नमस्कार, मी प्रतिभा बाळासाहेब थोरवे, सरपंच पुंडी. रात्रभर पाऊस चालू असल्यामुळे आमच्या गावाजवळच मेहकरी नदी आहे आणि त्या मेहकरी नदीला खूप पूर परिस्थिती निर्माण झाल्यामुळे माननीय आपल्या आष्टी तालुक्याचे आमदार सुरेश अण्णा धस यांनी पहाटे फोन करून सांगितलं की आपापल्या गावांनी सतर्क राहावं, जर नदीकाठी कुणी असेल तर त्यांना नदीपासून बाजूला जाण्याची आणि विनंती केली आणि तुम्ही गावाची काळजी घ्या, सर्वांना जर काही सहकार्य लागलं तर मला कळवा, मी तत्पर आहे सर्वांसाठी. आणि आमच्या गावामध्ये पूर परिस्थिती झाल्यामुळं शाळेच्या कंपाऊंडजवळ पाणी गेलेलं आहे आणि ही पूर परिस्थिती निर्माण झाल्यामुळे सर्व मंदिरे पाण्याखाली गेलेले आहेत. शाळेच्या कंपाऊंडला पाणी चिकटून गेलेलं आहे. जर थोडा अजून जरी पाऊस झाला आणि पूर परिस्थिती निर्माण झाली तर शाळाही पाण्याखाली जाऊ शकते आणि मशानभूमीही पाण्यात गेलेलं आहे. शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. कोणाचं मोटरा वाहून गेलेल्या आहेत, कोणाचं सोलर पंप वाहून गेलेले आहेत आणि पिकंही पूर्णतः पाण्याखाली गेलेले आहेत. नदीकाठच्या ज्या लोकांची जमीन आहे त्या जमिनीही वाहून गेलेल्या आहेत. माझी प्रशासनाला एवढीच विनंती आहे की आता पंचनामे करण्यापेक्षा सरसकट सर्वांना नुकसान भरपाई द्यावी अशी माझी शासनाला नम्र विनंती आहे. ही अशी पूर परिस्थिती पुन्हा निर्माण होऊ शकते म्हणून मी आमच्या आष्टी तालुक्याचे आमदार सुरेश अण्णा धस यांना विनंती करणार आहे की आमच्या गावामध्ये मेहकरी धरण आहे. मेहकरी धरणालगत आमचं गाव वसलेलं आहे आणि त्या गावाला त्यापासून धोका आहे, म्हणून संरक्षण भिंत आमच्या गावासाठी गरजेचे आहे. यासाठी अनुदान उपलब्ध करून द्यावं असं मी विनंती करते. शासनालाही विनंती करते आणि आमच्या आमदार साहेब अण्णांनाही विनंती करते.
लय वेग याला. व्हिडिओ मध्ये एवढं क्लिअर दिसा ना. हाय पूर आहे, आलं पूर आहे. लयच वेग चाललाय गाड्या.